श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सेमी स्टिच घागऱ्यावरील ब्लाऊज आणि घागरा कशा प्रकारे कटिंग करायचं हे पाहिलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. तसेच घागऱ्यावरील ब्लाऊजला कोणकोणत्या प्रकारचे लेस किंवा लटकन लावल्या तर ते अजून सुंदर दिसेल किंवा घागरा छान दिसण्यासाठी आपण आणखी काय करू शकतो हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि शिलाईची देखील अतिशय सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला तर आता आपण ब्लाऊजची शिलाई पाहूया.
तर आता आपण पहिला पाठीचा भाग तयार करून घेऊया. त्यासाठी मी गळ्याला इथे पाव इंचावर एक शिलाई टीप मारून घेत आहे आणि तशीच टीप खालच्या साईडला पाठीच्या भागावरती देखील मारायची आहे. टीप मारून झाल्यानंतर आपल्याला गळ्याच्या ठिकाणी कात्रीने कट्स मारायचे आहेत आणि गळा पलटून घ्यायचा आहे. आणि पलटून झाल्यानंतर गळ्याच्या ठिकाणी आपल्याला आणखीन एक किनार टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला पाठीमागच्या भागाला चारही बाजूने संपूर्ण शिलाई टिपा मारून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा प्रकारे. आता आपल्याला पाठीमागचा भाग बरोबर सेंटरमध्ये अशी घडी टाकून घ्यायची आहे आणि त्याची आणखीन एक चोबल घडी टाकायची आहे आणि त्या साईडला दीड इंच सोडून अशी घडी टाकून आपल्याला डाचासाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. आता ही पहा, ही लेस आपण गळ्याला लावून घेणार आहोत. हे पहा, आता आपला पाठीचा भाग तयार करून झालेला आहे. आता आपण पुढचा भाग तयार करून घेऊया. तर ते पुढच्या भागासाठी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला साडीतला भाग आहे तो आपल्याकडे सरळ बाजूला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आणि त्याच्या चारीही बाजूला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर हे भाग देखील याच्या बाजूला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि हे देखील तर साईड पीसवरती पहिला कोटरीच्या साडीतला भाग पलटून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली आपण अस्तरचा भाग लावणार आहोत. अशा प्रकारे शिलाई टीप मारला तर तुमचा आतल्या साईडला कच्चा दिसणार नाही, तर कच्चं आतल्या साईडला जाईल. तर आता इथे शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारल्यानंतर आपल्याला हा भाग असा पलटी करून घ्यायचा आहे आणि अस्तरचा भाग असा उघडायचा आहे आणि अस्तरच्या भागावरती आणखीन एक आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. किनार टीप मारून झाल्यानंतर चारीही बाजूला आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपण या गोटच्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्या लावून घेऊयात. तसेच हुक्क लुक्क पट्टी देखील लावून घेणार आहे. हुक्क लुक्क पट्टी कशी लावायची ह्याच्यावर माझा स्पेशल व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर आता हुक्क लुक्क पट्टी लावून झालेली आहे. आता एकमेकावरती ठेवून व्यवस्थित दोन्ही भाग समान आहेत का ते पाहून घ्यायचं आहे आणि कुठे जर कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण गोट लावून घेणार आहोत.
आता आपण पुढच्या भागाला कमरेच्या ठिकाणी खाली एक अशी एक इंचाची पट्टी लावून घेणार आहोत. पाव इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर ती पट्टी खालच्या साईडला दुमडून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आणखीन एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच पट्टी दुमडून त्याच्यावरती आणखीन एक शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आता आपले पुढचे दोन्हीही भाग तयार झालेले आहेत. आता आपल्याला पाठीच्या भागाचा आणि पुढच्या भागाचे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याला अशी तिरकी शिलाई टीप मारायची आहे. गळ्याकडच्या बाजूला अर्धा इंच आणि मुंड्याकडच्या बाजूला पाव इंच अशी आपण तिरकी टीप मारून घेणार आहोत. काही जण कटिंग करताना शोल्डरजवळ तिरकं कट करून घेतात, पण मी तिरकं कट करून घेत नाही, कारण जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस मी तिरकी शिलाई टीप मारते, म्हणजे जेणेकरून पुन्हा जर काही ब्लाऊज शोल्डरमधून उतरलं तर आणखीन त्याच्यात थोडीशी शिल तिरकी शिलाई टीप मारली तर ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतं. तर हे पहा कशा प्रकारे आपण टीप मारलेली आहे. अशा प्रकारे तिरकी टीप आपल्याला घ्यायची आहे. तर आता आपण बाही जोडणार आहोत. तर बाहीसाठी आपण खालच्या साईडला जे काटासाठी ज्या पट्ट्या काढलेल्या होत्या अस्तरच्या त्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती लावण्यासाठी साडीतील काटाच्या पट्ट्या देखील या घेतलेल्या आहेत. तर पहिला साडीतील काठ आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तरची पट्टी ठेवून घेऊन पाव इंच अंतर सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे.
आणि थोडीशी शिलाई टीप मारून घेऊन
आता टीप मारून झाल्यानंतर ती पट्टी आता टीप मारून झाल्यानंतर अस्तरची पट्टी उघडून घ्यायची आहे आणि अस्तरच्या पट्टीवरती एक दाब टीप मारून घ्यायची आहे. आता ह्या पट्ट्या जोडून आपण असेच ठेवून देऊया आणि वरचा जो प्लेटचा फुग्याचा भाग आहे तो पहिला बनवून घेऊया. या अशा प्रकारे आपण अस्तरची बाही समोरासमोर येईल अशा प्रकारे ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला साडीतली जी बाही आहे ती आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. आता या बाहीला आपण सर्व बाजूने अशी शिलाई टीप मारून घेणार आहोत. शिलाई टीप मारून झाल्यानंतर आपल्याला बाहीच्या दोन्ही साईडला अडीच अडीच इंच सोडायचं आहे, ह्या साईडला अडीच इंच सोडायचं आहे आणि ह्या साईडला अडीच इंच सोडायचं आहे आणि जो मध्ये भाग राहतो तिथे आपण प्लेट्स पाडून घेणार आहोत. आता जी आपण प्लेट्स पाडलेल्या आहेत त्यातली जी शेवटची टीप आहे तिथून आपल्याला वरच्या साईडला असे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स पाडायच्या आहेत. ह्या प्लेट्स आपण उलट्या पाडणार आहोत. ज्या साईड ज्या दिशेला आपण खालच्या साईडच्या प्लेट्स केलेल्या आहेत त्याच्या विरुद्ध साईडला ह्या प्लेट्स करणार आहोत, त्यामुळे आपली बाही कशी फुगीर येते. ह्याही साईडला सेम प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. काटाचा भाग सरळ बाजूने आपल्याकडे येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती प्लेटचा भाग आपल्याला पलटी करायचा आहे आणि अस्तरचा भाग त्याच्यावरती घेऊन तिन्ही भाग मिळून आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे.
टीप मारून झाल्यानंतर आपल्याला बाही पलटी करून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. आता आपल्याला बाहीला मध्ये सेंटरला एक दाब टीप मारून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला एक किनार टीप मारून घ्यायची आहे. आता आपली बाही तयार झालेली आहे. आता आपण ब्लाऊजला जोडून घेऊया. आता आपल्या ब्लाऊजला बाही जोडून तयार आहे. हे पहा. तर बाही कशी जोडायची ब्लाऊजला ह्याच्यावर देखील माझे व्हिडिओ आहेत, म्हणून मी यामध्ये दाखवलेलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर आता आपण फिटिंग करून घेऊया. त्यासाठी पाठीचा भाग हा पुढच्या भागावरती पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडला मोठी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, दोन्ही साईडला आपण अशा शिलाई टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला फिटिंग करायचं आहे. तर तर पहिला आपण दंडघेर घेऊया. तर दंडघेर हा साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचावर पॉईंट देऊया. सव्वा पाच इंच आहे, पण आपण इथे पाव इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर छाती आपली चौतीस इंच आहे, तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच होतो, तर साडेआठ इंचावर छातीच्या ठिकाणी आपण मार्किंग करून घेऊया दोन्हीही साईडला. तर कंबर आपली अठ्ठावीस इंच आहे, तर अठ्ठावीसचा चौथा भाग हा सात इंच होतो, तर सात इंचावर एक एक पॉईंट देऊन घेऊया. आता आपण दंडघेरचा पॉईंट, छातीचा पॉईंट आणि कमरेचा पॉईंट हे तिन्ही पॉईंट जोडून आपल्याला सरळ शिलाई टीप मारून घ्यायची आहे. दोन्हीही साईडला एक एक टीप मारून झाल्यानंतर आपण कमरेचे माप पाहणार आहोत की अठ्ठावीस इंच बरोबर आलेलं आहे का. तर इथे अठ्ठावीस इंच बरोबर आलेलं आहे. आता जी आपण शिलाई टीप मारलेली आहे त्याच्या साईडला आणखीन दोन दोन शिलाई टीप आपण मारणार आहोत दोन्हीही साईडला, आणि जिथे मार्जिनचा कच्चा भाग आहे तिथे आपण ओव्हरलॉक मारून घेणार आहोत. आता आपण पाठीमागच्या भागाला आणि पुढच्या भागाला कमरेच्या ठिकाणी ही पायपिंगची लेस लावून घेणार आहोत. तर हे पहा, ही अशा प्रकारे लेस लावून घेतलेली आहे. तर किती छान लुक आलेला आहे ब्लाऊजला पहा. तर आता आपण मण्याची एक लेस आहे ती देखील बाहीला आणि पाठीच्या गळ्याला लावून घेणार आहोत. तर ही देखील लेस गळ्याला खूप छान दिसत आहे. पहा कशा प्रकारे लेस लावलेली आहे तुम्ही मग. तर आता आपलं हे चौतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवून पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा. तसेच तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.